विद्येची किंमत शून्य याचा मतितार्थ आज आपण जाणून घेऊया. कथा अशी आहे की एकदा रामकृष्ण परमहंस गंगा स्नानासाठी शिष्यांसह गंगेवर गेले. त्यावेळी एक सिद्ध पुरुषही तिथे होते. त्यांनी एक चादर पाण्यावर पसरली व त्यावर उभे राहून नदी पार केली, तसेच परत आले. रामकृष्णांनी एका शिष्याला म्हणाले, तुमचे गुरु असा चमत्कार करू शकतील का? 12 वर्ष तप करून ही सिद्धी मिळवली आहे. त्यावर शिष्याने रामकृष्णाला सांगितले, तर ते म्हणाले, त्यांना सांग, तुझा हा चमत्कार 2 आणे किमतीचा आहे. शिष्याने हा निरोप सिद्ध पुरुषाला सांगितला. तो भलताच भडकला आणि त्यांनी सांगितले की तुमच्या गुरूंना मला भेटायचे आहे, म्हणजेच रामकृष्णाला भेटायचे आहे. रामकृष्णांनी जवळ गेले असता त्या सिद्ध पुरुषांनी त्याचा अर्थ विचारला. रामकृष्ण म्हणाले, नावाडीसुद्धा 2 आण्यात पैल तीरावर नेतो. तुमच्या विद्येचा काय उपयोग आहे ते मला सांगा. ही विद्या फक्त तुमच्यापुरतीच मर्यादित आहे, म्हणून तिची किंमत शून्य. तात्पर्य, माणसाने जी विद्या शिकलेला आहे त्याचा समाजाला उपयोग झाला पाहिजे. कथा समाप्त झालेली आहे. अशा छान छान सुंदर सुंदर कथा गोष्टी रूपात ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.